मित्रांनो, दोन्ही हातांनी लेखन सराव यामध्ये आपण पाहत आहोत कुमार भवित सुविधा चंदन तोडणकर हा दोन्ही हातांनी कसा लिहित आहे. एकाच वेळा एकाच साईजच्या दोन्ही पेन्सिल घेतलेल्या आहेत त्यांनी. वरून खाली प्रत्येक स्ट्रोक्स प्रॅक्टिस करत आहे. अवयव अक्षरांचे मूळ आकार गिरवीत आहे. स्मॉल I, left hand. आपण पाहत आहात प्रत्येक स्ट्रोक्स स्थिर असणारी नजर एकाग्र होऊन स्टार्टिंग पॉईंट आणि एंडिंग पॉईंट व्यवस्थित एकाच वेळेला दोन्ही हातांचा वापर आणि अक्षरांचे सर्व अवयव काढत आहे. एस, ज्याला आपण नावं दिली आहेत, फिंगर, हेडलाईन, हुक, वरून खाली लेफ्ट एल्बो आणि राईट एल्बो. बघा, सुरुवातीला आपण डाव्या हाताने अवयव काढले, नंतर दोन्ही हाताने काढले, नंतर एकाच वेळा दोन्ही हाताने काढले आणि आता आपण अक्षरांना सुरुवात करणार. Big leg, right ear, right ear. अवयव जोडले, अक्षरं झाली. एकाच वेळा दोन्ही हात बघा कसे सरळ फिरत आहेत. अवयव काढायचे आहेत. Big leg, right ear, finger, big leg, finger, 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 big leg, finger, finger. Okay, एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर. Left ear, small leg, finger, big leg, finger, big leg. अक्षरांचे अवयव, त्याला दिलेली नावं कोडिंग केलेलं आहे. बघा बरं, एकाच वेळा दोन्ही हातांची वापर. त्याचे चालणारे सरळ हात बघा, दोन्ही पेन्सिल सारख्या चाललेल्या आहेत आणि तो मनातल्या मनात सगळे अवयव काढतोय. आपोआप अक्षरं होत आहेत. बघा, एनपर्यंत आलेलो आहोत. सर्व मुळाक्षरं आपल्याला छानपैकी व्यवस्थितरित्या दोन्ही हाताने काढता येणार आहेत. Right hand, big leg, right ear, right hand, S, big finger, big leg, U, victory, double victory, right hand, left hand, victory, small leg, finger, left hand, finger. आता छोटी लिपी आपण बघणार आहोत. Left ear, small leg, big leg, right ear, left ear, left ear, big leg, finger, hook, finger, left ear, left elbow, big leg, left head, big leg, dot, left elbow, dot, big leg, left hand, right hand, big leg, small leg, head, head, small leg, head, small eye. एकाच वेळा स्थिर असणारी नजर, एकाग्र होऊन स्टार्टिंग पॉईंट आणि एंडिंग पॉईंट, अक्षराचे मूळ आकार गिरवण्याचा प्रयत्न, अक्षर आपोआप बनत आहेत बघा. You, small leg, victory. अक्षराचे अवयव काढतोय, अक्षर आपोआप बनत चालले आहेत बघा. अवयव जोडले, अक्षरं झाली. अक्षराच्या खाली हा शब्द. थोडीशी वहीवरती करूया बघा. खाली पकडताना तुमचा हाताला सपोर्ट मिळणार नाही, वहीवरती सरकूया. Left hand, right hand, finger, big leg, left hand, right hand. Aksharshilp handwriting academy, Narendra Mahadik sir यांच्या संकल्पनेतील ही संस्था अक्षरशिल्प. पहिलं गिरवूया आणि अक्षराच्याच खाली अक्षर काढूया. सेम बघूया, तसंच काढण्याचा प्रयत्न करू. Left hand, right hand, finger, big leg, left hand, right hand, S, big leg, head, left ear, small leg, small leg. Starting point आणि एंडिंग पॉईंट सेम ठेवूया आपण, आहे की नाही? बघा मित्र, एकाग्र जेव्हा तुम्ही होताय तेव्हा खूप छान रीतीने अक्षरांच्या अवयवांचा सराव, अक्षरं बनत आहेत, शब्द बनत आहेत आणि हँडरायटिंग बघा. पहिले तो गिरवतोय, तुमच्या लक्षात येईल. गिरवल्यानंतर एच, एक्झॅक्टली एचच्या खाली एच आणि शेवटचं जी अक्षर आहे त्याच्या खाली जी, म्हणजे स्टार्टिंग पॉईंट आणि एंडिंग पॉईंटवर फोकस केला तर तुम्हाला खूप छान रीतीने स्वतः लिहिता येईल. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे, एकाग्रता वाढणार आहे, त्याच्यानंतर तुमची स्मरणशक्ती वाढण्यास मदत होणार आहे, तुमची आकलनशक्ती आणि कल्पनाशक्तीला वाव मिळणार आहे. तर तुम्हीही सराव करा मनापासून. बघा, अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचं नाव काही वेळातच झालेलं आहे. तुम्हीही खूप छान सराव करा, करा सराव मनापासून. आत्मविश्वास आणि एकाग्रतेने जर तुम्हीही खूप छान सराव केला तर तुम्हालाही खूप छानपैकी असा सराव करता येईल, तुम्हालाही छान अक्षर काढता येईल आणि तुमचे आत्मविश्वास आणि एकाग्रतेमध्ये नक्कीच वाढ होणार आहे. तर तुम्हाला ह्या सरावासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.